पोलिसांच्या सतर्कतेमुळे दरोडा टाकण्याच्या तयारीत निघालेली परप्रांतीय टोळी गजाआड झाली आहे. हा खळबळजनक प्रकार सोलापुरातील होटगी रस्त्यावरील हत्तुरे वस्ती ते पत्रकार भवन दरम्यान गुरुवारी दुपारी बाराच्या सुमारास घडलाय. या संशयित टोळीच्या ताब्यातून चारचाकी वाहनासह तेरा लाख रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की गुरुवारी दुपारी होटगी रस्त्यावर पोलिसांनी काही इसमांच्या संशयास्पद हालचालीवरून एम एच बारा टी डी बावीस अडोतीस क्रमांकाच्या पांढऱ्या रंगाच्या संशयित एर्टिगा कारचा फिल्मी स्टाईलने पाठलाग केला. पत्रकार भवनच्या दिशेने सुसाट वेगाने निघालेली इर्टिगा सिग्नल चालू असताना सिग्नलवर थांबलेल्या एका डंपरला कट मारून पुढे जाण्याच्या प्रयत्नात होती. मात्र जागा अरुंद असल्यानं इर्टिगा अडकली आणि पाठलाग करत असलेल्या पोलिसांनी संशयित इसमांना लगेच ताब्यात घेतले आणि वाहनाची झाडाझडती घेतली. या तपासणीत हाती लागलेल्या साहित्यावरून त्या कारमधील टोळी दरोडा घालण्याच्या तयारीत जात असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. त्यांच्या ताब्यातून तीन लहान मोठे कटर, कुऱ्हाड, निळा एक्सा ब्लेड, कटावणी, स्क्रूड्रायव्हर, इलेक्ट्रिक कटर मशीन, लोखंडी हातोडी, काळे सहा कापडी मास्क आणि पांढरी एर्टिगा कार असा एकूण तेरा लाख तीन हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अमृत सुरवसे यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. विशाल कृष्णप्पा बंडीवडार, अनिल शिवप्पा वड्डर, प्रशांत उर्फ परशा, कृष्णा उर्फ कृष्णप्पा बंडीवडार, प्रवीण आणि अनंत सर्वजण राहणार कर्नाटक अशी संशयित दरोडेखोरांची नावे आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. दरम्यान संशयित इसमांचा नाट्यमयरित्या पाठलाग चालू असताना रमन रफिक काझी योगायोगाने त्याच रस्त्यावरून आपल्या मुलाला दाखवण्यासाठी एका रुग्णालयात घेऊन जात होते. तेव्हा त्यांनी पत्रकार भवन चौकातील हा प्रसंग आपल्या कॅमेऱ्यात कैद केला.
तर मी मुलाला दवाखान्याला घेऊन चाललो होतो.
हां
अचानक एक कार अंकोळकर नगरवरनं मला क्रॉस झाली.
हां
क्रॉस झाल्यानंतर तो इतका स्पीडमध्ये होता, मला वाटलं की दारू वगैरे पिलेला असेल.
हां
दोघा चौघांना तिथं उ- उडवत होता.
हां
मग मी पाहिलं तर पाठीमागे एक दोन तीन कॉन्स्टेबल त्याचे लागले होते.
हां.
मग मी पण सुद्धा कॉन्स्टेबलच्या पाठीमागे इथं आल्यानंतर हा जो आहे तिथं गाडी तो डंपरला ठोकून इथं अडलं. अडल्यानंतर पोलिसांनी त्याला अरेस्ट केलं आणि ती गाडी पोलीस चौकीला घेऊन गेलेली आहे.